नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्यातील दौलत सहकारी साखर कारखान्याची जमीन हडप केल्यासंदर्भात दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी आरोप केल्यानंतर दौलतचे माजी चेअरमन, ज्येष्ठ संचालक यांनी खोराटे यांच्यावर अब्रूनुकसानाचा दावा दाखल करणार असल्याचे पत्रकार परिषदेत सांगितले होते. त्या अनुषंगाने आज हॉटेल प्रणाम येथे मानसिंग खोराटे यांनी पत्रकार परिषद घेत जमीन हडप प्रकरणी आपण दिवाणी व फौजदारी गुन्हे दाखल करणार असल्याचे सांगितले.
पोरे अगोदर सांगतो, आताच्या ह्याच्यातलं कोणी ती दौलत संस्था, शिक्षण संस्था आणलेली नाही. ती आणलेली आहे नरसिंह गुरुनाथ साहेबांनी आणलेली आहे, त्यांच्या कारकिर्दीत आणलेली आहे. त्यामुळे त्याचं श्रेय जर का द्यायचं झालं तर ते सगळं त्यांना. मानसिंग खोराटे, चेअरमन अथर्व दौलत. परवा गोपाळराव पाटील साहेबांनी एक पत्रकार परिषद घेऊन आमच्यावर काही आरोप केले होते. तर त्या आरोपातले एक एक पॉईंटला मी जाणार आहे. सर्वप्रथम त्यांनी म्हटलेले आहे की मानसिंग खोराटे यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे. आम्ही त्यांची मूव welcome करतो. त्यांनी जरूर आमच्यावर, आम्ही जर का खोटे बोललो असो तर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करावा. व सोबतच मी आज काही कागदपत्र घेऊन आलेलो आहे, त्याचं उत्तर तुम्ही आम्हाला किंवा आम्हाला म्हणण्यापेक्षा शेतकरी बंधूंना, कारण ते ॲक्च्युली ह्या जमिनीचे मालक आहेत, त्यांना द्यावं प्रत्यक्षात. आणि आम्हाला तुम्ही जर का अब्रू नुकसान दाखल दावा करणार आहात तर दिवाणी आणि फौजदारी दावे आम्ही पण दाखल करायला पूर्ण कागदपत्र घेऊन आलो, त्याचं उत्तर तुम्ही आम्हाला कोर्टातर्फे द्या, काही हरकत नाही. कारण त्यामध्ये तुम्ही लिहून दिलेला आहात की आज रोजी या बक्षीसपत्राने बक्षीस देत असलेली जमीन मिळकत ही संपूर्ण निर्वेद बोजाविरहित जमीन मिळकत आहे. ही खोटं आहे. ती बक्षीस देणार यांनी बक्षीस घेणार यांच्या व्यतिरिक्त आणि दुसरे कोणासही गहाण ठेवलेले नाही, हे तुम्ही लिहून देताय सरकारी ऑफिसमध्ये. हे तुमचाच कागद मी घेऊन आलेलो आहे, आपलं रजिस्टर्ड दस्त घेऊन आलेलो आहे. आणि ती बक्षीस देणार यांनी बक्षीस घेणाऱ्यांच्या व्यतिरिक्त दुसरे कुणासही गहाण ठेवलेलं नाही किंवा दान किंवा बक्षीस दिलेलं नाही. तसेच सदर जमीन बक्षीस देणार यांचे भाऊबंद सरकार किंवा सावकार यांचे तंटेबाजी तक्रारी काही नाही, हे असं तुम्ही नमूद केलेलं आहात. हे तुम्ही कोणत्या बेसिसवर नमूद केलेला माहीत नाही, कारण पुढंच तुम्ही 7/12 उतारा लावलेला आहात, त्याच्यावर आमचं नाव आहे. मग कुणाचाही तंटा, कुणाचे ऑब्जेक्शन नाही म्हणायला तुम्ही आमचं नो ऑब्जेक्शन घेतलाय का? आमचं सोडून द्या, KDCC बँकेचा बोजा आहे, त्यांचं नो ऑब्जेक्शन घेतलाय का? तुम्ही स्वतःच ठरवताय की ह्याच्यावर कुणाचाही गहाण नाही आहे. गहाण तर आहे हे तुम्हीच जोडताय आणि म्हणताय मात्र गहाण कुणाशी नाही आहे, कुणाचाही काही ऑब्जेक्शन नाही हे पण म्हणताय, कुणाचं नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेटच तुम्ही घेतलेलं नाही. तर ह्याच्यावर अगोदर तुम्ही तुमच्या शेतकऱ्यांना अगोदर काय असेल ते उत्तर द्या आणि तुम्ही अब्रू नुकसानीचा दावा दाखल करा आणि आम्हाला दिवाणी आणि फौजदारी दाखल्यामध्ये तुम्ही कोर्टामध्ये ह्याचं उत्तर द्या. दुसरं, कामगार व शेतकऱ्यांची देणी ह्याच्याविषयी विषय तुम्ही काढला होता. तर कामगार आणि शेतकऱ्यांच्या देण्याविषयी सांगतो. कामगारांशी आता आमचं व्यवस्थित चाललेलं आहे. 2 वर्षापूर्वी आम्ही पगार वाढवून दिलेला आहे. आतासुद्धा आमच्या काही गोष्टी चालू आहेत. कामगार पगारवाढ मागतात, आम्हाला ती परवडत नाही, पण हे होत राहणार गोष्टी होत राहतील. त्यांना आम्हाला काय परवडतंय ते बघू, त्यांना काय जमतंय ते बघू. कारण आज आम्ही 20 कोटी रुपये जवळजवळ पगारात घालवतो दर वर्षाला, तर अजून वाढ म्हणजे ह्यात शक्यच नाही आहे. पण तरी पण काही ना काहीतरी संवाद ठेवून कामगारांशी आम्ही त्याच्यामध्ये काय वाढ करता येते का, कुठून मला जमतंय का वगैरे ते सगळं बघत आहोत आणि आम्ही कामगारांच्या विषयी सुसंवाद साधून आहोत. तुम्ही उगाचच आज आमच्या आणि कामगारांच्यामध्ये भांडणं लावायचा प्रयत्न करू नका, काही गरज नाही. आम्ही सक्षम आहोत कामगारांची हे करायला, देणी असतील किंवा वाढ असेल ते बघायला. शेतकऱ्यांची देणी, शेतकऱ्यांच्या देण्याबाबतीत मी परवासुद्धा बोललो, आजसुद्धा बोलतोय. शेतकऱ्यांचं एकूण 1 रुपया मी देणार आहे. KDCCचं देण्याचा माझा पहिला जराशी गडबड होती, त्यामुळे मी KDCCचं कर्ज भागून जवळपास फिटतच आलेलं आहे. त्याच्यानंतर ऑफकोर्सच दुसरा नंबर पुढं लागतो तो शेतकऱ्यांचाच लागतो, ते पण लवकरात लवकर मी देणार आहे, सुरुवात करणार आहे. त्याच्यासाठी मी काही कोर्टाच्या गोष्टी बोललेल्या आहेत, त्या कोर्ट मॅटर आहेत, ते पण मी सॉर्ट आउट करायचा प्रयत्न करणार आहे. पण court matter sort out नाही जरी झाली तरी मी परवाच बोललेलो आहे, ते पैसे मी देणं लागतो आणि मी ते पैसे देणार आहे. त्या बाबतीत काही नाही. त्यामुळे तो विषय नेते मंडळींनी सांगितला म्हणून होणार नाही. मी प्रत्येक शेतकऱ्याशी संवाद साधणार आहे, प्रत्येक शेतकऱ्यालाशी संवाद साधून त्याच्याशी बोलून त्याच्याशी हे करून मी एक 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 एकाचे सगळेच्या सगळे पैसे देणार आहे. पतसंस्थांच्या देण्याविषयी सांगतो. पतसंस्थांचे देणे द्यायला जे कलेक्टरला ऑफिसला आपण माणसं नेली होती किंवा डिफेंड केलं होतं आपल्या बाजूने, त्यामध्ये काल पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही बोलला की तुम्ही लढत आहात. तुम्ही कुठेही लढत नाही, फक्त तुमचं नाव आम्ही वापरतोय, कारण प्रत्यक्षात आम्ही फ्रंट फूटवर येऊ शकत नाही. म्हणून शेतकरी आणि दौलत ह्या संस्थेला पुढे घ्यावं लागतं. शेतकऱ्यांच्या तर्फे सुद्धा आज शेतकरी बंधू आहेतच माझ्याकडे, त्यांना पण माहीत आहे, त्यांना सुद्धा आम्ही कित्येक वेळा बोललो, प्रत्येक वेळी ते आलेले आहेत, त्यांच्यातर्फे आम्ही लढत आहोत. आणि ह्या लढाईसाठी लागणारा सगळा खर्च मग तो दौलतसाठी च्या बाजूने असू देत किंवा शेतकऱ्यांच्या बाजूने असू देत, तो मी करत आहे. दुसरं, तुम्ही म्हणताय की ते कलेक्टरची देणी ही दौलतची आहे. पुन्हा दौलतच्या देण्यावर येऊ नका, कारण दौलतची काही देणी नाही, ती देणी आहे ती शेतकऱ्यांची देणी आहे. ती ना दौलतवर त्या पक्षाचा पैशाचा अधिकार आहे, ना अथर्वचा त्या पैशावर अधिकार आहे. त्या पैशावर जर का अधिकार कुणाचा असेल तर तो फक्त आणि फक्त शेतकऱ्यांचा आहे. तर ही थोडी दिशाभूल चालली, ती जरा थांबवावी. दुसरा महत्त्वाचा भाग शैक्षणिक शाळेचा, जे परवा तुम्ही बोललात की माझ्या मुलग्याच्या ह्याच्यासाठी, अशा एवढ्या खालच्या पातळीला जायची गरज नव्हती. मुलग्याच्या लग्नाला जेवण घातलं, शेतकऱ्यांना जेवण द्यायचं होतं, ते कुठं देणार मी? कारखाना आहे, कारखान्यावर नाही देणार तर कुठं देणार? बरं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी इथं नोंदवू इच्छितो की ह्याच्यातच डॉक्युमेंटमध्येच आहे की ह्या पूर्ण 223 एकरची पार्टिकल बोर्डची 5-6 एकर काय ती जागा वगळता पूर्ण एरियावर अथर्व इंटरट्रेडचा 39 वर्ष कब्जा राहील. ह्याच्यावर तुमच्या लोकांच्या सही शिक्क्यासकट सगळं आहे, जे मी आताच तुम्हाला दाखवलेलं आहे. हे पेपर मी सुद्धा तुम्हाला देतो आहे. तर असं असते वेळी तुम्ही म्हणताय की नोकरी रोजगार मेळावा भरवायला आम्ही परवानगी दिली, त्याची जाणीव राखली पाहिजे होती आम्ही मानसिंग खोराटेंनी. लग्नाच्या रिसेप्शनच्या ह्याच्यासाठी जागा दिली, जाणीव राखली पाहिजे होती. एकच सांगतो, ती कॉलेजची जागा आज तुमची नाही आहे. तिथं फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांशी, इथल्या लोकल विद्यार्थ्यांशी निगडीत तो प्रश्न आहे. कॉलेज आहे, शाळा आहे, त्या प्रश्नाला कुठंही त्या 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 सोयीला कुठंही बाधा जाऊ नये म्हणून आजपर्यंत आम्ही कॉलेजवर किंवा आणखीन कुठल्याही अशा चांगल्या उपक्रमावर हक्क गाजवलेला नाही, गाजवत नाही आणि गाजवणार देखील नाही. पण तेव्हा तिथं काही करायचं असेल तर आजच्या घडीला जर का तुम्ही डॉक्युमेंट्स वाचला तर तुम्ही तर हुशार आहात, तुम्ही सोयीनं ॲग्रीमेंट वाचत आहात, सोयीनं वाचू नका, सगळे पॉईंट्स वाचा. त्या जागेवर जर का आमचा ताबा आहे तर तिथं कुठलंही काय कार्यक्रम करायचा असेल तर आमची परवानगी घेणं बांधील आहे. आता आम्ही तशी पत्रकं तहसीलदार ऑफिस आणि पोलीस स्टेशन आणि इतर कुठले सरकारी ऑफिस आहे तर त्याला देणार आहोत. कारण 39 वर्षाचं जर का आम्ही त्या जागेचं भाडं भरलेलं आहे तर 39 वर्ष पूर्ण ते आमच्या कब्जात राहते, तसं ह्या पेपर्समध्ये सुद्धा नमूद झालेलं आहे आणि त्याच्यावर तुमच्या सुद्धा सह्या आहेत. मग तुम्ही कोणत्या अधिकारानं म्हणताय की ती जागा त्याची जाण राखा म्हणून? उलट तुम्ही जाण राखली पाहिजे. तुम्ही काही राजकीय मेळावे घेताय, त्याच्यामध्ये आमची परमिशन तुम्ही घेत नाही कधी. जर इथून पुढं लक्षात ठेवा, तिथं कुठले आम्ही देणार नाही असं म्हणत नाही, आम्ही परमिशन देऊ, पण इथून पुढं कुठलाही तिथं काय होणार असेल तर त्याच्यासाठी आमची परवानगी घेणं तुम्हाला गरजेचं आहे. फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांशी निगडीत कुठलाही तिथं कार्यक्रम असू देत, क्रीडा, खेळ, काही विद्यार्थ्यांचा असू देत, तिथं अजिबात आमची परमिशन घ्यायला येऊ नका, कारण विद्यार्थ्यांसाठी तिथं सगळं काही खुलं असणार आहे, आमची त्याला काहीही ऑब्जेक्शन राहणार नाही. राजकारणाविषयी तुम्ही बोलला होता, मानसिंग खोराटेंना आमदारकीला उभं राहायचं त्यामध्ये आमचं काही दुमत नाही आहे, उभा राहावं त्यांचा अधिकार आहे. मेळाव्यामध्ये मी आम्हाला पण राजकारणात यावं लागेल बोललो होतो. राजकारणात यावं लागेल म्हणजे आमदारकीला उभा राहणं असा होत नाही.
आजपर्यंत मी तिथं अजिबात राजकारणात भाग घेतलेला नाही, पण माझ्यावर आजपर्यंत एवढी दगडं मारली जात आहेत आणि मी शांत बसत आहे, तर कुठंतरी मला ढाल म्हणून वापर करत असतेवेळी राजकारणात येणं भाग तुम्ही पाडत आहात. आता हे राजकारणात मी जे बोलतोय राजकारणात येणं याचा अर्थ काय? मला वाटतंय कदाचित मी राजकारणात आलो तर सक्सेसफुल माणूस बनणार नाही, कारण मी एक बिझनेसमॅन आहे, बिझनेस व्यवस्थित करू शकतो, राजकारण व्यवस्थित करून की नाही माहीत नाही, कारण तिथं बऱ्याचशी आश्वासनं द्यावी लागतात, कधी काही खोटं बोलावं लागतं, सॉफ्ट बोलावं लागतं खूप. प्रत्येक वेळी सगळ्याच गोष्टी मला जमतात असं नाही आहे. ज्या गुण तुम्हा लोकांच्यात असतील पण माझ्यामध्ये नाही आहेत ते. मी जो आहे तो सरळ माणूस आहे, चांगल्याला चांगलं वाईटाला वाईट म्हणणारा माणूस आहे, कुणाचंही वाईट न करणारा माणूस आहे. त्यामुळे असला माणूस राजकारणात कितपत टिकतो हे मला माहीत नाही. माझ्या म्हणण्याचा उद्देश हा होता राजकारणाच्या बाबतीत की जर का तुम्ही असे विरोध माझा करायला लागलात मला चांगला कारखाना चालल्यापासून, तर आम्हाला जे सपोर्ट करतात त्यांच्या बाजूनं आम्ही राजकारणामध्ये खंबीरपणे उभं राहू आणि ॲक्टिव्ह त्यावेळी त्यांचा प्रचार असेल काय असेल त्यावेळी ॲक्टिव्हमध्ये पार्टिसिपेट करू. त्यामुळं तुम्ही आमच्या विरोधात काही कारस्थानं करू नका. आम्हाला अजूनही राजकारणात पडण्यामध्ये इंटरेस्ट नाही, पण जर का काहीतरी केला तर तुमचे जे विरोधक असतील त्यांना आम्हाला जवळ करून त्यांच्यासाठी सर्वस्व व्हायला मी तयार आहे. तेव्हा परत एकदा सांगतो, आम्हाला राजकारणात यायला भाग पाडू नका. आरोप केलेले असतील तर ते बऱ्याच नाही आहेत, मी मोजक्या 1, 2, 3 लोकांच्यावर आरोप केलेले आहेत, ते पण ज्यावेळी माझ्यावर त्यांनी काहीतरी कारस्थान करायचा प्रयत्न केला त्यावेळी आरोप केलेले आहेत. नाहीतर मी आज इथं नाव घेऊन बोलेल, शिवाजी पाटील भाऊ नेतेच आहेत, आपले मोठे नेते आहेत, संग्राम कुपेकर दादा, मळवीकर शेतकरी नेते आहेत इथं. ह्यांनी कधीही मी त्यांच्यावर आरोप केला, त्यांच्यावर उलटं बोललो, काही बोललो हे कधीही सांगावं, अजिबात खरं नाही. काही लोकांनी आपलं राजकारणाची पोळी भाजण्याकरता एकदा शांताराम बापूंना आणलं होतं, आमच्यामध्ये भांडणं लावून दिली, आमची त्यावेळी थोडीशी वादावादी झाली. पण ज्यावेळी आम्हाला समजलं की ही कोणीतरी खेळलेली खेळी आहे, त्यावेळी आम्ही दोघांनी एकमेकांना समजावून सांगितलं आणि दोघांनी एकमेकाची माफी मागितली आणि दोघंही एकमेकाच्या आत गोपाळराव पाटील साहेब परवाच म्हटले की आता त्यांचे चांगले संबंध का झाले, तर आम्हाला आमची चूक कळाली, आम्ही ते दुरुस्त केली आणि आम्ही चांगले झालो. तसं शिवणगेकर साहेबांच्या बाबतीत सुद्धा म्हटलं होता, तुम्ही ट्रक ओढून आणला त्यांचे. अहो मी प्रत्येक जे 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 डिफॉल्टर असतात त्यांचे ट्रक ओढून आणतो. इथं मी एक साध्या शेतकऱ्याला एक न्याय आणि शिवणगेकर साहेबांना दुसरा न्याय ठेवलेला नाही, मी सगळ्यांना सारखा न्याय देतो. तुमच्या वेळेसारखं एखाद्या शेतकऱ्याचा ऊस जाळूनच आणायचा किंवा आपले असतील त्यांचा लवकर आणायचा, असं काही कुठल्याही शेतकऱ्यांच्या बाबतीत करत नाही, तोडणी वाहतूक कामगारांच्या बाबतीत कुणाच्याही करत नाही. तर त्यामुळं जसे इतरांचे ट्रक ओढून आणले होते असं होते, तसं शिवणगेकर साहेबांचा पण ट्रक ओढून आणला. शिवणगेकर साहेब त्यावेळी आले, थोडेसे तावातावात आले, मग ते झाले असेल वादावादी त्यावेळी आमची, पण त्याच्यानंतर दोघांनी एकमेकाला समजून घेतलं. आज सुद्धा आम्ही चांगले शिवणगेकर साहेब मी चांगले मित्र आहोत, ते आज सुद्धा आमच्याशी धंदा करतात, आम्हाला सुद्धा त्यांच्याकडून चांगला ऊस पुरवठा होतो त्यांच्या गाड्यातून, त्यामुळं काही नाही. त्यामुळे कधी कधी मिसअंडरस्टँडिंग होतात, त्या सॉर्ट आउट केल्या जातात. याचा अर्थ असा नाही की आम्ही सगळ्यांशी हे करतो. हां, तुम्ही लोक जी वाईट हेतूनच आमच्याकडे येतात वाईट हेतून आलेल्या माणसाला मी तशाच त्याच शब्दात उत्तर देतो. त्यामुळे तुम्हा लोकांना वाटत असेल, नाहीतर जर का इथं ह्या ह्या आपल्या भागामध्ये 100 जर का नेते असतील तर 4-5 नेतेच आमच्यावर नाराज असतील, बाकी सगळ्यांशी आम्ही चांगलंच बोलतो. आम्ही कुठल्याही शेतकऱ्यांना आमच्यावर कंप्लेंट करू की आम्ही वाईट बोललेलो. एखादा शेतकऱ्याचा मला दररोज मला एखाद्या शेतकऱ्याचा तोंडी मागतो, साहेब असं असं बिल राहिलेलं. आता मला माहीत नसतं मी कुठं 25,000 शेतकऱ्यांचे बिल, इमिजिएटली मी त्याला सांगतो तुझं नाव पाठव, तुझं गाव पाठव, तुझा फोन नंबर पाठव आणि कोड कधी कधी असतो त्यांचा तो कोड पाठव. लगेच मी कोड तो पाठवतो माझ्या ऑफिसला आणि त्याचं ज्या त्या दिवसात प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेतो. एवढं मी प्रत्येक शेतकऱ्याला सुद्धा न्याय देतो. तर तुम्ही उगाचच हे खोटे आरोप आमच्यावर लादू नका की आम्ही ॲरोगंट आहोत, हे आहोत, ते आहोत. ठीक आहे, तुम्हा लोकांना ते वाटणारच, कारण तुमचं आम्ही काही चालू देत नाही म्हणून. पण ज्यांचं चालू द्यायचं त्यांचं आम्ही सगळं चालूच देतो आणि ते चालू राहणार. मी शेतकरी केंद्रबिंदू समजून शेतकरी, कामगार, आणखीन तोडणी वाहतूक दार हे तिन्ही जसे गरजेच्या हे गोष्टी आहेत कारखाने, ते सगळे केंद्रबिंदू ठरवून मी हा कारखाना चालवणार आहे. बाकी मला काय विशेष जास्त दुसऱ्यांची खूप मोठी गरज लागेल असं वाटत नाही. तशी मला सगळ्यांची गरज आहे, पण तुम्ही चांगल्या हेतून माझ्याकडे या. मला माझा सुद्धा सगळ्यांना पाठिंबा असेल, सपोर्ट असेल, सगळी कामं मी करेन त्यांची, पण वाईट हेतून माझ्याकडे येऊ नका, एवढीच माझी अपेक्षा आहे. परत मी पुन्हा एकदा त्या ह्याच्यात येईन. परवाच्या पत्रकार परिषदेत बरंच पिक्चर रंगवलं गेलं की ती शैक्षणिक संस्था आम्ही आणली 1983 सालचं वगैरे हे आहे, तर तो एक मी भाग क्लिअर करतो. सगळ्यात अगोदर सांगतो, आताच्या ह्याच्यातलं कोणीही ती दौलत संस्था, शिक्षण संस्था आणलेली नाही. ती आणलेली आहे नरसिंह गुरुनाथ साहेबांनी आणलेली आहे, त्यांच्या कारकिर्दीत आणलेली आहे. त्यामुळे त्याचं श्रेय जर का द्यायचं झालं तर ते सगळं त्यांना जातं, नंबर 1. नंबर 2, जर का शैक्षणिक संस्थेच्या बाबतीत आम्ही कुठेही आडकाठी आणलेली नाही, हे पहिलंच मी बोललेलो आहे, आणणार नाही. ह्याच्या पुढं काही मदत लागली तर आम्ही करू. त्यामुळे त्यांनी जे कार्य केले ते अतिशय कौतुकास्पद आहे, तर त्याला आमचा त्या कार्याला तरी आमचा सलामच राहील. पण त्या आडून तुम्ही जर का आज संस्थेविषयी जर का काही बोलत आहात ना, तर मला सांगावं लागेल, मी जर का त्या संस्थेविषयी सगळं काढलं आणि अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत मी बोललेलोच नाही आजपर्यंत, 10 ते 15%च मी गोष्टी बोललोय. अजून परत पत्रकार परिषद घेतली तर त्यावेळी कुठला तरी मोठा बॉम्बस्फोट होईल एवढं सांगतो. ती गोष्ट ऑलरेडी माझ्याकडे आहे. तर मी आता एवढंच बोलेन की त्या संस्थेचा कळवळा तुम्हाला लागलेला आहे, तो कशासाठी लागलेला आहे हे आम्हाला माहीत आहे. नाहीतर आज तिथं तालुक्यामध्ये एवढे प्राध्यापक प्रतीक्षेत असून सुद्धा जर का निम्मे प्राध्यापक बीड आणि त्या साईडचे का लावले जातात ह्याचा जर का माझ्या चंदगड तालुकावासियांनी जर का विचार केला तर ते त्यांना समजून येईल. त्यामुळे तुम्हालाच शाळेचा पुळका आहे, तुम्ही चांगलं करण्यासाठी हे करताय असं दाखवू नका. आणि मी आजही सांगतो, शैक्षणिक संस्थेसाठी कशीही ती चांगली जर हे वापरा, माझी काही हरकत नाही, पण त्याच्या व्यतिरिक्त तिथं जर का कुठलेही प्रोग्राम करायचे असेल तर आमची परवानगी काढणं बंधनकारक आहे.